शॉपमध्ये जाऊन त्या शॉपवाल्या दादांना विचारलं की दादा, आपल्याकडे मशीन आहेत का? तर म्हटले हो आहेत ना. मग म्हटलं मला ओव्हरलॉकच्या मशीनबद्दल चौकशी करायची आहे. तर ते माझ्याकडे बघायला लागले, प्रश्नचिन्ह त्यांच्या चेहऱ्यावरती दिसलं. आता त्यांचा प्रश्नचिन्ह का आहे हे मला पटकन लक्षात आलं नाही. मी म्हटलं का बरं, तुम्ही तर म्हटलात ना मशीन आहेत तुमच्या शॉपमध्ये, का मला खूप सारे फ्रीज दिसले म्हणून मी त्यांना विचारलं. तर ते म्हटले आहेत, माझ्याकडे खूप साऱ्या मशीन आहेत ताई, तुम्ही या आतमध्ये. शॉपमध्ये गेल्यानंतर माझा प्रश्न ऐकून ते एवढे आश्चर्यचकित झाले आणि नंतर त्यांनी मलाच प्रश्न पडला, तर मीच सरप्राईज झाले की त्यांना ओव्हरलॉकची मशीन हा काय प्रकार माहीत नव्हता. सो त्यांना ती ओव्हरलॉकची मशीन काय असते, कसं असतं हे मी पटवून सांगितलं. अनायासे माझ्या मोबाईलमध्ये फोटो होता मशीनचा, तोसुद्धा मी त्यांना दाखवला आणि मग त्यांनी ती मशीन आहे की नाही चौकशी केली. त्यांच्याकडे ती मशीन नव्हती, त्यांनी मागवून देतो मग मला सांगितलं. मग म्हटलं चला पुढे जाऊ. त्यासाठी तुम्हाला मी सुरुवातीला सांगत आहे की तुम्ही 1-2 ठिकाणी, 4 ठिकाणी, 5 ठिकाणी चौकशी करा आणि मग तुम्हाला जर ओव्हरलॉक मशीन घ्यायची असेल तर नक्की घ्या. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. खूप दिवस झाले हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन म्हणते, पण कामाच्या गडबडीमध्ये म्हणा किंवा इतर कोणत्याही प्रॉब्लेम्समुळे म्हणा मला काय तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणं होत नव्हतं. तर मी कालच गेले होते शॉपमध्ये या व्हिडिओ बाबतीत चौकशी करण्यासाठी. म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचलाच पाहिजे, कारण बऱ्याच ताई आपल्याला कमेंटद्वारे विचारत असतात की ताई ओव्हरलॉकची मशीन कशी आहे, ओव्हरलॉकची मशीन कितीला बसते, ओव्हरलॉकची मशीन घेणं गरजेचं आहे का, त्याच्यामुळे आपल्या बिझनेसवरती काय फरक पडतो का किंवा आपल्याला काय फायदा होतो का, त्याचा यूज कसा करायचा आणि मेन म्हणजे ओव्हरलॉकची मशीन कोणती घ्यावी, ओव्हरलॉकच्या मशीनचं प्राईस काय आहे, ती कशी असते, त्या सगळ्या गोष्टींचा जो डाऊट आहे, जो काही प्रश्न आहेत आपल्या ताईंचे, त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ मी आज शेअर केलेला आहे. तर आज आपण टोटल ओव्हरलॉकच्या मशीनबद्दल माहिती पाहणार आहोत. या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे ओव्हरलॉकच्या मशीनबद्दल, पण मी घेतलेली ओव्हरलॉकची मशीन आणि आत्ताच्या ओव्हरलॉकच्या मशीनमध्ये बराच रेटमध्ये सुद्धा डिफरन्स झालेला आहे. कारण मी जवळजवळ ही मशीन 2014ला घेतली होती, 13 किंवा 14ला, तेव्हा मी 5,500 किंवा 5,800पर्यंत घेतली होती आणि मॅन्युअल मशीन आहे माझी. आणि आत्ताचा रेट काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या एरियावाईज तुमच्याकडे रेट वेगवेगळे असू शकतात, त्यासाठी तुम्ही कोणत्या एरियात राहता, तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, त्या एरियामध्ये शॉप कोणतं आहे मशीनचं किंवा त्या मशीनच्या शॉपमध्ये त्या एरियात कोणत्या मशीन चालतात. आता मशीनची नावं वेगळी असतात, माझ्याकडे जी मशीन आहे ती नॉवेलची आहे आणि प्रत्येक एरियामध्ये मशीनची नावं वेगवेगळी असू शकतात, कारण ज्या एरियामध्ये ज्या मशीनची कंपनी जास्त चालते त्या एरियामध्ये त्याच मशीनच्या ब्रँड जो आहे त्याचा सर्व्हिस आपल्याला पटकन मिळते. सो आपल्याला मला हीच मशीन पाहिजे, मला तीच मशीन पाहिजे असं म्हणूनसुद्धा चालत नाही. आता माझाच तुम्हाला अनुभव सांगते. मी जेव्हा मुंबईला होते तेव्हा माझ्याकडे सिंगर मॅरिटच्या मशीन होत्या.
मॅरिट आणि सिंगल मॅरिट दोन्ही मशीन होत्या. पण जेव्हा मी पुण्याला शिफ्ट झाले, इथं जेव्हा मी शॉप स्टार्ट केलं तेव्हा मला जुकीची मशीन घ्यावी लागली. त्याच्या अगोदर मला नॉवेलची मशीन स्टिचिंगची घ्यावी लागली. आता जे मी यूज करते ती नॉवेलची मशीन आहे स्टिचिंगची. आता नावामध्ये फरक पडतो, कंपनी एक नंबर आहे पण पुण्यामध्ये जास्त करून नॉवेल चालतं. सो नॉवेलच्या मशीनचा ब्रँड आहे किंवा नॉवेल हा जो ब्रँड आहे तोच का घ्यावा? म्हणजे ती जी मशीन आहे ते आपल्याला इथे मिळालेली आहे तर त्याची सर्व्हिस आपल्याला प्रोव्हाइड होते. आपल्याला काही प्रॉब्लेम झाला तर त्यांच्याकडून आपल्याला त्या सेंटरमधून आपल्याकडे इंजिनियर्स येतात आणि ते आपल्याला रिपेअरिंगसुद्धा करून देऊ शकतात. जवळपास आपल्याला त्या गोष्टी अवेलेबल होतात. सर्व्हिस सेंटर किंवा सर्व्हिस जर हवा असेल तर आपल्याला एमर्जन्सी असेल पटकन मशीन आपण तिथे त्यांच्या सेंटरला घेऊन जाऊ शकतो, पटकन ती रिपेअरिंग करून आणू शकतो. पण आपण आता मी जर मुंबईच्या मशीन पुण्यामध्ये वापरल्या तर तसं होणार नाही, मला सर्व्हिससाठी प्रॉब्लेम होणार आहे. सो तुम्ही ज्या एरियामध्ये राहताय त्या एरियामध्ये तुमच्याकडे जो ब्रँड चालतो किंवा ज्या शॉपमध्ये जाऊन तुम्ही चौकशी कराल तर तुम्हाला कोणत्या मशीनबद्दल कोणत्याचं नाव काय आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शॉपकीपर सांगतात. सो त्या दादांना भेटून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता, तुमच्या शंका निरसन करू शकता, प्रश्न विचारून त्याचे उत्तरसुद्धा तुम्हाला भेटतील. आणि मशीन कशी चालवायची, मशीनला धागे किती असतात किंवा मशीन मॅन्युअली असते, मोटर असते, इतर सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता थोडीफार माहिती मशीनला कसं कसं हँडल करायचं, मॅन्युअल ती कशी अटेंड करायची हे आपण पाहूयात. तर ही आहे माझी ओव्हरलॉकची मशीन. आता मी ही घेऊन बरेच वर्ष झालेले आहे, त्याच्यामुळे यूज करून करून इथला हा कोटिंग आहे ब्लॅक कलरचा तो निघालेला आहे, पण काही प्रॉब्लेम होत नाही. इथे आपला कंटिन्यू कपडा जो आहे तो घर्षण होतो, त्यामुळे आपल्याला इथं कोटिंग निघालेला आहे. आणि या मशीनला तुम्ही पाहाल तर पूर्ण मशीनचा तुम्हाला लुक दाखवते. ह्याचा पाटा आहे तो इतका रुंद असतो, आपल्या रेग्युलर मशीनपेक्षा कमी आहे. आता रेग्युलर मशीन म्हणाल तर रेग्युलर मशीनचा पाटा हा इतका मोठा आहे. हा आहे नॉवेलची माझी रेग्युलरची मशीन, ह्याचा पाटा आहे तो असा या पद्धतीने मोठा आहे, हे पहा. आणि ही जी ओव्हरलॉकची मशीन आहे ती सुद्धा इथे नॉवेलचीच आहे, हे पहा नॉवेलचीच आहे. आता मी ते कोणत्याही प्रोडक्टचं पब्लिसिटी करत नाही किंवा ॲडव्हर्टाईज करत नाही, पण आपल्या एरियामध्ये या गोष्टी अवेलेबल आहेत, सो तुम्हाला मी ते सांगते. तर हे छोटा पाटा असतो या मशीनचा इकडे, आणि खाली जे आहे हे मॅन्युअली आपण चालवू शकतो, याला मोटरसुद्धा लावू शकतो, पण मला आत्तापर्यंत गरज वाटली नाही, सो इथे आम्ही पायानेच याला ऑपरेट करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मशीन चालते कशी किंवा या मशीनचा प्रोसेस काय आहे तर ते पाहूया. हे पहा, इथे एक स्टँड दिलेला आहे धाग्यांसाठी, तर हे स्टँड आहे. इथे मी धागे वगैरे यूज करायला याच्यामध्ये ओवताना पटकन यूज होतो या चिमट्याचा, म्हणून इथे ठेवलेला आहे. हे पहा, इथे हे स्टँड दिलेलं आहे, 3 धागे असतात, असे मोठ्या साईजचे तुम्ही धागे लावू शकता. असे हे ओव्हरलॉकचे धागे सेपरेटली मार्केटमध्ये मिळतात. तो मी एकदमच पूर्ण पॅकेट आणून ठेवते, 10 किंवा 12 धाग्यांचा पॅकिंग असतो. तर असे हे मोठे मोठे धागे असतात. तुम्ही कलर वाईज म्हटला तर कलर वाईजसुद्धा इथे यूज करू शकता. हे असे या पद्धतीने 3 धागे इथे आलेले आहेत. 3 धाग्यांचे इथे स्टँड आहे, धाग्याच्या खाली प्लेट असते आणि हे स्टँड इथे आपल्याला अटॅच करायचं असतं. हे जरी ओपन दिलं आपल्याला मशीनसोबत तर आपल्याला इथे स्क्रू आहेत, इथे 3 स्क्रू दिलेले आहेत. थोडंसं हलवून दाखवते स्टँड म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, इथे एक स्क्रू आहे, इथे एक स्क्रू आहे आणि इथे एक स्क्रू आहे. हे आपल्याला फिट केलं की आपल्याला स्टँड हे असं ॲडजस्ट करता येतं. आणि या धाग्यांचे जे कनेक्शन आहे ते कुठे आहेत सांगते तुम्हाला. आता हा जो धागा आहे साईडचा म्हणजे या रीलचा, तो आपल्याला इकडून येऊन इथे गेलेला आहे. तो पहा इकडे, इथून आपल्याला हा धागा, इकडे 3 सुई आहे त्याला, ही या साईडची जी आतून जी सुई आलेली आहे ह्याच्यातून हा धागा आलेला आहे. हा झाला आपल्याला पहिल्या रीलचा धागा. सेकंड रीलचा जो धागा आहे सेंटरचा, तो बघा इथून आलेला आहे. इथे तो सारखा बाहेर येतो, त्यामुळे हे बघा इथे ना थोडासा बाउन्सिंग होऊन बाहेर येतो, त्यामुळे मी ते दोरी बांधलेली होती त्याला. तो हा सेंटरचा धागा आहे, तो असा इथून वरून आलेला आहे. याचं हे सेटिंग आहे. ह्या प्लेटमध्ये जे होल दिलेलं आहे तिथून आपल्याला हे धागे पास करायचे आहेत. उजव्या साईडचा आहे हा, या साईडचा आहे 1 नंबरचा, 2 नंबरचा म्हणजे सेंटरचा आहे तो इथून पास झालेला आहे आणि तो समोरून इथून समोरून येऊन सेंटरच्या सुईला गेलेला आहे. ही पहा सेंटरची सुई जी आहे तुम्हाला दाखवते, ही जी आहे ही सेंटरची सुई आहे, याच्यामध्ये हा धागा गेलेला आहे. त्यानंतर 3 नंबरचा धागा जो आहे थर्ड नंबर, तो पाहूया. तो इथून आलेला आहे या रीलचा, इथून आपल्याला या हुकातून घ्यायचा आहे आणि तो इथून बॅक साईडनं आलेला आहे. या साईडनं येऊन तो या पद्धतीने हा जो कॅप आहे ह्याच्या आतून येतो. तर तुम्हाला कितपत दिसते माहीत नाही, पण तरी पण दाखवायचा प्रयत्न करते मी. हे पहा इथून आलेला आहे, इथून याला पाठीमागून एक होल आहे आणि याच्यातून आपल्याला हा धागा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. याच्यामधून हे पहा याच्यामधून आपण घेतलेला आहे असं या पद्धतीने. आणि तो इथून एक अजून ह्याला आतमध्ये हुक आहे त्याच्यामध्ये घालून बरोबर तो याच्या साईडच्या सुईमध्ये येतो. आणि साईडची सुई कोणती म्हणाल तर ती सुद्धा दाखवते. इतकं प्रॉपर दिसणार नाही तुम्हाला, तरीही दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे बघा आतल्या साईडला एक सुई आहे, ही आहे या साईडची 3 नंबरच्या धाग्याची. जी इकडून एक येते उजव्या साईडनी ती आहे ही सुई पहिल्या धाग्याची, आणि मधल्या धाग्याची जी आहे ती ही सेंटरची सुई आहे. या पद्धतीने याचं धाग्यांचं सेटिंग आहे या मशीनच्या ओव्हरलॉकच्या धाग्यांचं. आणि तिथून पुढे म्हणाल तर बघा आपण आता हे तुम्हाला स्टिचिंग कसं करायचं किंवा हे थोडंफार सांगते. याच्यासाठी ऑइलचे पॉईंट दिलेले आहेत ते सुद्धा दाखवते. इथं ऑइलचा एक पॉईंट आहे दिलेला. तुम्हाला मशीनला ऑइल यूज करावं लागतं वारंवार, मशीन सॉफ्ट जावी म्हणून. तर इथे ऑइलचा पॉईंट दिलेला आहे, तुम्ही इथून सुद्धा ऑइल इथे एक एक दोन दोन ड्रॉप टाकू शकता डेली यूजमध्ये. आणि जर तुम्हाला पूर्ण ओपन करून ऑइल हवा असेल तर इथे निडलच्या इथे जे हे बघा या पद्धतीने आहे, तर इथे तुम्ही इकडे कुठेही ऑइल टाकायची तशी गरज लागत नाही, कारण मी सुद्धा कधी आतल्या साईडला ऑइल टाकलेलं नाही. तुम्ही इथे टाकू शकता. हे जे आहे आपल्या हे जे व्हील आहे या व्हीलच्या ठिकाणी टाकू शकता आणि इथे एक पॉईंट दिलेला आहे ऑइलचा, इथे एक टाकू शकता आणि इथे एक होल आहे त्याला इथे एक टाकू शकता. आणि जे आपण इकडे खाली हे स्टँड आहे इथे सुद्धा तुम्हाला ऑइल टाकायचं आहे तर इथे टाकू शकता, पॅडलच्या इथे इथे टाकू शकता, इकडे टाकू शकता, इथे व्हीलच्या इथे टाकू शकता. हे मॅन्युअली आपल्याला चालवताना खूप इझी जातं. सो तुम्ही इथे मशीनला ऑइल टाकू शकता. आणि हा जर भाग म्हटला तर इथे ह्या मशीनला इथे एक ब्लेड होतं या साईडला बरोबर. इथे हे जे होल दिसतंय किंवा गॅप दिसतोय इथे याला ब्लेड होतं ॲक्च्युली. आपण जेव्हा कपडा ओव्हरलॉक करतो त्यावेळेला इथे एक ब्लेड दिलेलं असतं, उभं ब्लेड असतं, ते मी ते काढून दिलेलं आहे, ते काढून ठेवलेलं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगते, जेव्हा मी ही मशीन घेतली तेव्हा माझ्याकडे बरेच कारागीर होते. सो कारागीर जेव्हा ओव्हरलॉक करायचे त्यावेळेला एक्स्ट्राचा कपडा जो राहिलेला आहे तो कट करण्यासाठी हा ब्लेड असतो. पण नवीन कारागीर असल्यानंतर त्यांना या गोष्टीची माहीत नसते किंवा एक माहिती नसल्यामुळे, अंदाज नसल्यामुळे आपण जेव्हा ह्याला कपडा ओव्हरलॉकसाठी असा घालतो तर तो बरोबर ह्या दाबच्या लेवलला घालायचा असतो. आणि जेव्हा एक्स्ट्राचा तुमचा कपडा आहे जो काही तो इथे कट होऊन जातो. पण कधी कधी माहीत नसेल किंवा लक्ष नसेल गेलं इथे तर चुकून तो ब्लाऊजचा पार्ट जर फोल्ड झाला इकडे आतल्या साईडची बाही म्हणा किंवा ब्लाऊजचा कोणताही पार्ट फोल्ड झाला ह्या ब्लेडच्या जवळ तर ते एक्स्ट्राचा कपडा म्हणून कट करू शकतं. आणि असं एक दोनदा झालं होतं, त्यामुळे मी तो ब्लेड जो आहे तो काढून टाकलेला आहे. आणि ब्लेड नसेल तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. पहा आपली मशीन इथे ॲज it is चालत आहे, ब्लेड जरी नसला आपल्याला तरीसुद्धा. तर हे पहा आता मी तुम्हाला ही मशीन चालते कशी हे सांगते, कारण आपल्या ज्या रेग्युलरच्या मशीन आहेत म्हणजे ही जी माझी मशीन आहे ही आपली आपल्या बाजूने केली इकडे की अशी चालते. हे पहा असं केलं की ही मशीन इथे चालते अशा पद्धतीने. पण ही जी मशीन आहे ओव्हरलॉकची ती आपल्याला उलटी फिरवावी लागते, इकडे नाही तर ती इकडे फिरवावी लागते. इथे मी एक कपडा लावते आणि तुम्हाला मशीन इथे मी फिरवून दाखवते, उलटी आणि सुलटी दोन्ही, तर तुम्हाला फरक जाणवेल त्याच्यातला. आपल्या मशीनसारखी ही मशीन फिरवली तर ती इकडे फिरतीये आणि कपडा बाहेर काढतीये. पण जेव्हा तुम्ही पुन्हा इथे कपडा लावून आपण पाहूया, तुम्ही इथे बरोबर कपडा लावता आणि ही मशीन जेव्हा उलट्या साईडला फिरवता, ही पहा उलट्या म्हणजे तिकडे, तेव्हा बरोबर तुम्हाला इथे ओव्हरलॉक होणार आहे. ओव्हरलॉक होताना किंवा ओव्हरलॉक करताना कपडा तुम्हाला या पद्धतीने असा घ्यायचा आहे बरोबर ह्या दाबच्या लेवलला, तेव्हा तुमचं ओव्हरलॉक जे आहे ते इथे परफेक्ट होतं. हे पहा म्हणजे या लेवलला जर तुम्ही घेताय कपडा तर तुमचं ओव्हरलॉक इथे परफेक्ट होणार आहे. जेव्हा कपडा तुमचा सुटतोय दाबच्या अलीकडे तेव्हा इथे तुमचं ओव्हरलॉक होणार, पण तो कपडा सुटणार आणि फक्त धागा गुंता होणार आहे धाग्याचा. पुन्हा तुम्हाला मी करून दाखवते, हे पहा प्रॉपर तुम्ही जेव्हा दाबच्या लेवलला, या दाबच्या लेवलला एका रेषेमध्ये कपडा घालताय तेव्हा तुमचं ओव्हरलॉक परफेक्ट होते. हे पहा, अशा पद्धतीने कपड्याचं आपल्याला फिनिशिंग छान दिसतं आणि एकंदरीत आपण जी गोष्ट शिवली आहे, ड्रेस असो, ब्लाऊज असो किंवा इतर काही असो, तिथे फिनिशिंग छान होतं, धागे आपले लॉक होतात आणि कपडा यूज केल्यानंतर, ब्लाऊज यूज केल्यानंतर वॉश जरी केलं तरी हे धागे सुटत नाहीत, निघत नाहीत. हे झालं आपल्याला सरळ बाजूचं ओव्हरलॉक. हे पहा, सरळ बाजूचं ओव्हरलॉक इथे आहे आणि उलट्या साईडचं ओव्हरलॉक आहे म्हणजे खालच्या बाजूचं ते इथे झालेलं आहे. या पद्धतीने असं होतं. थोडक्यात काय की हे तीन धागे एकत्र येऊन हा जो कपडा आहे तो लॉक करतात आणि ओव्हरलॉकमधून पॅक झाल्यामुळे, ह्या कपड्याचे लॉक झाल्यामुळे धागे निघत नाहीत, त्यामुळे कामाचं फिनिशिंग छान दिसतं. आणि जिथं बघा आपण हा लेवलला कपडा इथे लावला नव्हता, या दाबच्या लेवलला जिथे कपडा गेलेला नाही तिथे आपल्याला बघा शिलाई सुटलेली आहे, म्हणजे तिथे ओव्हरलॉक झालेलं नाही, असं बाहेरच्या बाजूला निघालेलं आहे किंवा हे असं इथे सुद्धा निघालेलं आहे. त्या पद्धतीने ते फक्त मोकळीच टीप मारली गेलेली आहे. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर कपडा इथे घालायचा आहे या दाबच्या लेवलला, म्हणजे बरोबर तुम्हाला ओव्हरलॉकसाठी ती हेल्प होतीये. खूप इझी आहे, खूप तुम्ही कोणीही म्हणजे नवशिके असतील, नवीन जरी हा बिझनेस सुरू केला असेल, त्या ताईला जर ओव्हरलॉकची मशीन घ्यायची असेल तरीसुद्धा अगदी बिनधास्त घेऊ शकता, बिनधास्त यूज करू शकता. फक्त ह्याचा जो तुम्ही शॉपमध्ये घेतात तेव्हा त्या दादांना विचारून घ्या, ह्याचा जो चालवण्याची ह्याची मेथड काय आहे, ह्याची पद्धत काय आहे ते तुमच्या लक्षात येणार. हे बघा, जेव्हा आपण ओव्हरलॉकची मशीन उलटी फिरवतो तेव्हाच हे फिरते. पहा, खालून पण मी दाखवते तुम्हाला पायाचा हा, हे पहा उलटी फिरते ही मशीन, तेव्हाच आपल्याला ओव्हरलॉक जो आहे तो पुढे सुटतो. हे पहा, आणि हा भाग जेव्हा आपण सरळ फिरवतो तेव्हा हा भाग फक्त फिरत राहतो, कपडा मात्र मागे जात नाही. पहा, धागा ह्याचा आला ना उलट्या साईडला, कारण आपण उलटी मशीन फिरवतोय. जेव्हा आपण हीच मशीन सरळ फिरवू तेव्हा आपला धागा प्रॉपर बॅक साईडला जाणार. पुन्हा एकदा दाखवते, आणि प्रॉपर मशीन फिरणार. पहा, पुन्हा इथला धागा जो आहे तो पाठीमागे गेला आणि आपली प्रॉपर मशीन जी आहे ती फिरायला लागली. आणि जेव्हा आपण उलटी मशीन फिरवली तेव्हा टाका तरी पडत होता, कारण याच्यामध्ये सुईमध्ये धागा ऑलरेडी घातलेला आहे, टाका तर पडत होता पण एकाच ठिकाणी गुंता होत होता, त्याच्यामुळे पुढे जी ही चेन तयार होतीये ती मशीन प्रॉपर फिरल्याशिवाय होत नाही. सो ह्या काही गोष्टी आहेत ओव्हरलॉकच्या मशीनला हँडल कसं करावं त्याच्याबद्दल काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्यासुद्धा लक्षात नक्कीच आला असेल ओव्हरलॉकची मशीन ऑपरेट कशी करायची आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन तुम्ही जर ओव्हरलॉकची मशीन घ्यायचं म्हणत असाल तर त्याची प्राईस काय आहे हा प्रश्न तुम्हाला नक्कीच आता पडला असेल.
तर मी काल शॉपमध्ये गेले होते एका मशीनच्या आणि तिथे मी चौकशी केली तर नवीन ओव्हरलॉकच्या मशीनची किंमत 6,500 आहे. 6,500, 6,700, 6,800 ते 6,900मध्ये तुम्हाला ह्या मशीनची प्राईज मिळेल. प्रत्येक शॉपमध्ये वेगवेगळा फरक थोडा 100-200चा पडू शकतो. अगदी तुम्हाला 6,000ला सुद्धा मिळू शकते तुमच्या ओळखीचा शॉपवाले असतील तर, किंवा 6,500, 6,250, 6,200 ते 6,800मध्ये तुम्हाला ही मशीन मिळते. तर तुमच्या एरियामध्ये चांगल्या ठिकाणी जाऊन तुम्ही चांगल्या शॉपमध्ये जाऊन ह्या गोष्टी क्लिअर करू शकता. आणि तुम्हाला जरी मशीन घ्यायची असेल तर अगदी बिनधास्त घ्या. घरून तुम्ही जर हा बिझनेस चालू करत असाल किंवा केला असाल किंवा शॉप असेल, तुम्हाला जर रिक्वायरमेंट असेल या मशीनची तर नक्कीच घ्या, खूप छान आहे आणि नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तुमच्या क्वालिटीला व्यवस्थित ठेवण्यासाठी, क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला नक्कीच या मशीनचा फायदा होणार आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे इतर आपल्या ताई आहे त्यांनासुद्धा पाहायला मिळू दे, आणि लाईक करा. आणि नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी स्टिच विथ सरिताला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.